ह्या सगळ्यांचे जे काही सर्व्हर्स आहेत किंवा बॅकएंडला जो काही यांचे प्रोसेसर्स आहेत, ह्याच्यातून असंख्य प्रमाणात हीट जनरेट होते. मग ते गार करायला, त्यांचा आत्मा थंड करायला मला परत खूप प्रमाणात पाणी वापरावं लागतं. ते कुठून येतं? आपल्याच आजूबाजूच्या ह्याच्यातनं येतं. असे ह्याचे दुष्परिणाम खास करून पर्यावरणावरती प्रचंड आहेत. पण आता हे सगळं मी म्हटल्यावर तुम्ही आणि मी AI वापरणं बंद करणार नाही आहोत, कारण असेच दुष्परिणाम कार वापरल्याचे पण आहेत, असेच दुष्परिणाम AC वापरल्याचे पण आहेत, फ्रीज वापरल्याचे पण आहेत, त्यातनंही गॅसेस बाहेर पडतात जे मला हानिकारक आहेत. पण म्हणून आपण ते वापरणं बंद केलं का? त्यामुळे हे धोके माहिती असूनही आपण ते वापरणारच आहोत. मग माझं काय म्हणणं आहे, जिथे गरज आहे तिथेच वापरा, जिथे गरज नाही तिथे बिलकुल वापरू नका. तेवढं तरी स्वतःला ठेवा. पण परत आपल्याकडे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन, घाई या गोष्टी इतक्या आहेत की मला प्रत्येक ठिकाणी वापरायचं आहे का तर चटकन हवं. हा म्हणजे तो ट्रेड ऑफ आहे या म्हणजे आपली पिढी आणि कदाचित पुढच्या पिढीमधला, की बाबा आपणच हे याचं इतकं एक्सप्लॉइट करायचं आणि पुढच्या पिढीला काहीच द्यायचं नाही का, ते किती काळ पुढे ढकलायचं, एवढाच मुद्दा आहे.
घाई. पुढे ढकलायचं.